सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता सकाळी झालेली मस्तपैकी आवरून वगैरे आलोय खाली. आता श्रीधा बरोबर थोडा खेळतो आणि मग जाऊया आपल्या मामाच्या गावाला. चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया.
डॅडा छोटे पप्पाचं आहे. श्रीधा, ऐक ना, ऐ, अं, पप्पाची हाताने पागी पागी एक हाताने कशी
श्रीधा श्रीधा श्रीधा,
अरे नवीन शिकलं माझं बाबू,
आणि हे कोणाचं आहे?
नवीन शिकला. अरे
अगं तुझ्या बोलतोय एवढं आहे ते.
पोळ्या पोळ्या
पादे मला, पादे मला दे, मला मला श्रीधा, श्रीधा मला पादे ना.
श्रीधा, ऐ श्रीधा, तुला कोण शिकवतंय सगळं?
काय ते ते नको. श्रीधा, मगाशी तू ते हातातलं आणलेलं बघ. हे श्रीधा, ते हाताचं आणलेलं बघ मगाशी, ते कोणाचं होतं? काय कोणाचं होतं? हा,
तसं नाही श्रीधा.
दादी कोणीच आणलं?
हे कोणाचं आहे श्रीधा? हे कोणाचं आहे?
नका ना, जे बोलणार ना मी त्याला कुठे लागलं माझं ते
कोणाचं आहे?
रुवाई.
शिकवत तर मग तिला मार बसवतात.
वाटत शिकवायचं.
कोणाचं आहे?
तिची काय चुकी आहे? काय बोलली?
मी तोच काल बोललो.
तिला शिकवत नाही तर
तिला तिला काय बोललो, रुवाईला आवाज दे.
म्हणतात येत
जा तुला तर तुझ्या बोलली तर मी बम आणि तुला ज्यांनी शिकवलं त्यांना पण बम वरती.
हम्म, त्याला नाही, जे
रुवाई रुवाई.
कोणाचं आहे?
शिकवण त्याला.
कोणाचं आहे ते?
हा. आयो.
घरात बघतो तुझ्यालाच घाबरती.
कोणाचं आहे?
दरवाजा बघतो तुझ्याच आहे. रुवाईचं आहे, रुवाईचं.
आयो.
बघ ना आता ते. तू खाल्ली नाही आणि खाल्ली नाही.
मित्रांनो, श्रीधाबरोबर थोडासा खेळ तुम्ही पाहिलंच असाल. आणि मला हॉटेलवरनं फोन आला की आपला जो वेटर आहे हॉटेलचा दीपक, त्याला थोडासा त्रास होतोय. मग किरणला म्हणलं की तू जा पुढे हॉस्पिटलला घेऊन, मी येतो तिथे. आता जाऊया पहिलं आपण जुन्नरला, कर्डिले हॉस्पिटलला सांगितलंय त्याला जायला. तर चला काय होते पहिलं पाहूया. आणि आज खूप कस्टमर पण आहेत आपल्याकडे, सकाळपासून फोनच येत आहेत, आज आम्ही येतोय, आज आम्ही येतोय. तर मग दिवसभर पण काय काय घडते तुम्हाला दाखवतो, पण पहिलं त्यालाच घेऊन जाऊया आपण हॉस्पिटलमध्ये. पाहू शकता मित्रांनो आमचा दीपक. ए दीपक, क्या हो रहा है तेरे को?
दर्द हो रहा है बहुत.
दर्द हो रहा है क्या?
सुबह सुबह आ रहा था उधर हो रहा है मेरे.
किरण त्याला सकाळी सकाळी <laughs> घेऊन आलाय.
दवाखान्यात आणलं पहिले
त्याला झालेली माया मते ऍसिडिटी, पण घाबरला इतका का काय करून काय नाही असं झालं त्याला.
काय झाले काय? पहिले आल्या दोन सलाईन तो दवा करना पड़ रहा है.
दीपक डर गया क्या तू?
डरने का नहीं. अरे शेठ का पूरा शरीर हो गया है. तेरा क्या है?
चला आता त्याला डॉक्टरांना दाखवून घेऊ. मित्रांनो, दीपकचा डॉक्टर झालेला आहे आता. दीपक एकदम खुश आहे आता. <laughs> क्या रे दीपक, अभी लग रहा है क्या ठीक? हा चल चला आता किरण जाईल टू व्हीलरवर बाकीचं मटेरियल घ्यायला.
केपी मार्टला जाऊ ना.
केपी मार्टला जा आणि मग आम्ही मावशींना, मावशींचा आवरला असेल का? जातो मावशींना घेऊन, आम्ही तिकडून येताना पनीर वगैरे घेऊन येतो. हा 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 चले दीपक. हा हा येताना. मित्रांनो, जुन्नरमधली सगळी कामं उरकून आपण पोहोचलो आता आपल्या हॉटेलवर आणि आपल्या रूम्सची पण कामं चालू केलेली आहेत. फॅब्रिकेशनचं काम चालू आहे. पहिलं तिकडे जाऊन येऊया, त्यांना काय काय कसं कसं करायचं ते सगळं सांगूया आणि आता देवपूजा वगैरे करून घेतो, मग आपल्या दिवसाला चालू करूया. आज रविवार आहे, आज म्हणजे आता कस्टमर पण आलेले आहेत काही, पाहू त्यांना काय लागते. आणि आज रविवार असल्यामुळे लेण्याद्रीला जास्त गर्दी आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे पण गर्दी राहील. चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज मामाच्या गावात काय काय करते हे तुम्हाला सगळं दाखवत राहतो. मित्रांनो, आपल्या या रूमची कामं आता चालू झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही. इकडे पत्रे टाकायचे आपल्याला आणि इकडे पहा, गणपती बाप्पाचं दर्शन होतं इथून आपल्याला. आणि इकडं आपला शिवनेरी किल्ला. हा सात फूट डॉट ना, ओके. चला आता इथलं मटेरियल पण बोलून घेतले आपण आज, पत्रे वगैरे. आणि या रूमचं काम लगेच आपल्याला चालूच करायचंय. हे झालंच आहे ऍक्च्युली. मित्रांनो, आता या रूमचं काम चालू आहे आपलं. त्यांना सांगितलं कसं कसं काय काय करायचं. काही कस्टमर पण येत आहेत आपल्याकडे, आताच फोन आलेला. आणि ओमकार ते पण येत आहेत, म्हणजे प्राची, ऋतुजा, ओमकार आणि आथू पण येतोय. आथूचा ऍक्च्युली काल रिझल्ट लागला आणि फर्स्ट क्लास त्याचा रिझल्ट आलाय, म्हणजे आता तो इंजिनियर झालेला आहे ऑफिशियली, ई आर अथर्व सर्जिने. तो पण येतोय आज. चला आता भरपूर कामं झालेली आहेत आणि अजून भरपूर कामं बाकी आहेत आपली.
मित्रांनो, संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि तुम्ही पाहू शकता वातावरण कसं झालं एकदम. म्हणजे आत्ताच पाऊस पडत होता, आपल्याला शूट घेता आला नाही, पण थोडं थोडं अजून पण पडतोय आणि खूप छान वातावरण झाले. आणि आपल्याकडे आता कोण आलंय तुम्हाला दाखवतो, हे पाहू शकता तुम्ही. हाय,
हॅलो,
कसे आहात?
I am good. वातावरण खूप सुंदर झालं इकडे, त्याच्यामुळे इथे बसलोय.
एक नंबर. <laughs> आनंद घेतोय वातावरणाचा.
मस्तपैकी चहा मागवलाय, एकदम मस्त छान.
बाहेर मोठे मम्मी ते पण बसले, त्यांना पण भेटू आपण. पण आधी आमच्या ब्रो स्टॉक होऊन जाऊ द्या पहिला आणि नंतर फॅमिली.
Yes yes definitely definitely yes.
<laughs> Rutuja ते पण येत आहेत, येतील एक पाच दहा मिनिटात येतील, त्यांना पण भेटूया आपण.
चालेल.
पण बाहेरचं वातावरण पाहू शकता तुम्ही, हा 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 एकदम निसर्गरम्य. तर आम्ही बाहेर पावसाचा आनंद घेतोय <laughs>
एक नंबर, खूप छान झालंय वातावरण. तुम्ही एकदा या इकडे आणि बघा फक्त निसर्ग कसा आहे.
आणि आपण आता सगळ्यांना भेटूया इकडे.
हे इकडे.
पहिले प- <laughs> अं, राजू मामा पण आलेत, आजी आल्यात हिवऱ्याच्या, मोठी मम्मी आणि मामी आहेत.
हा, Yes.
आता सगळ्यांना पहिला भेटूया,
पहिला सीन.
पहिला मामांना भेटूया. मामा नमस्कार,
नमस्कार.
कसं वाटलं मामाचं गाव?
छान एकदम.
मामा पहिल्यांदा आलेत मामाच्या गावात.
हा, हा, हा. मला उशिरा बोलवलं भाच्याने.
<laughs> भाच्यांची चुकी याच्यात, मामाची चुकी नाही. <laughs> हाय
हे आमचे भाऊ हर्षित.
हर्षित, कसं वाटलं मामाचं गाव?
नमस्कार. मामाचं गाव मस्त आहे.
मस्त. <laughs> आमच्या ताई.
काही गाणं म्हणा.
आगीन गाडीचं गाणं.
मामाच्या गावाला
मामाच्या गावाला जाऊया.
आलो आलो आता.
पा- पावसाचा आनंद घेतोय आम्ही सगळे आता. इकडे मामी आहेत.
मस्त आहे मामाचं गाव.
आवडलं ना?
हो, खूप छान.
आमच्या मोठ्या मम्मी, मोठ्या मम्मी पण आनंद आहे.
ज्यांनी बर्थडे मिस केला.
कोणाचा?
ऋतुजाचा.
हा, मामाचं गाव.
पण आता खास ऋतुजाला भेटण्यासाठीच आलेत सगळे.
मागच्या ब्लॉग मध्ये आपण मोठ्या मीला फोन मधून दाखवलं, आता मोठ्या मी प्रत्यक्ष आहे.
फोन मधून दाखवलेलं आपण. आणि आमच्या आजी पण आलेली आहेत.
आजी हाय कर.
आजी, कसं वाटलं मामाचं गाव?
कसं वाटलं आजी मामाचं गाव?
छान आहे.
परत बाबांसोबत परत येशील का?
पुन्हा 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 यावंसं वाटते मामाच्या गावाला.
बाबांसोबत परत या तुम्ही.
हो हो.
घ- घरचे सगळे बसले तर आत्ताशी पाहुणे आलेत. पाहुणे आलेत पाहुणे. आमच्या घरच्यांच्या गप्पा मारून झाल्या आणि पाहुणे आत्ताशी आलेत.
आमच्या सगळ्या गप्पा
आता तुमच्या सांगा तुम्ही.
कसं आहे मामा?
बस बढिया.
पावसाचा आनंद घेताय का तुम्ही सगळे? आम्ही दोघांनी खूप आनंद घेऊन झालाय आमचा.
हो, वातावरण बघून आलो
हळूहळू हळू.
आम्ही घेऊन आलो वातावरण.
आम्ही विचारलं आधी वातावरण.
बाई,
नारायणगावला
ते म्हणजे दोघी पण तसेच झाले.
हे
एका माहेरचे आहे बरं का. बोकरे आणि डोबे.
मेन पंटर आलेले आहेत आपले.
Yes, the big man is here. Mister K G F. टांग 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 टडंग टांग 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 टडंग टांग. कसे?
एकदम मजेत,
आथू
गुड.
एकदम मजेत. चालू झाले बरं ना?
हाय, एक नंबर.
मस्त.
कुठं दौरा गेला?
मग
हॅलो सिद्धार्थ.
अथर्व मामाचा मुलगा आहे.
हा, अच्छा अच्छा, राईट राईट.
चला आता आमची मैफिल बसल आता परत
येस.
मजा करूया.
यांनी नारंग, मी आज ड्रायव्हर होतो फक्त. ते म्हटले इकडे तिकडे, ते म्हटले
हा काय इधर से
आणि
तिकडे तिकडे.
इधर.
एका पोराने नुसते डाव केलेत माझ्यावर. भाऊ दहाच मिनिटात आलो, भाऊ दहा मिनिटात आलो.
कोण आहे तू? कोण बोलतो?
इकडे बघ, तोंड दाखव.
आवाज येतोय का कोणाला phone?
First class, first class,
माहिती नाही.
चल ना.
civil civil engineer.
अरे नको नको.
हो.
आता तुझा रिझल्ट लागला असं आमच्या सूत्रांकडून कळाले आम्हाला. अं, तुझे नंतर नं- आता हे तर ब्लॉगला जाणार, नंतर तू सांग, पण हे ब्लॉगला जाणार.
तुला किस्सा सांगतो ना नंतर. बंद करते, बंद करते, तुला सांगतो.
चांगला फेमस.
चला आता तो आम्हाला किस्सा सांगणार आहे नक्की काय ते, त्याच्यामुळे आपण ब्लॉग थांबूया थोड्या वेळ.
नाही, इकडून जेवायला जायचं.
जेवण दीड तासाने आलं.
लय डेंजर आहे.
नाही, मी पुलाव करून आले होते चिकनचा. हा, आज खाल्ला तो ह्याने.
मनीमाऊची बिदाई चालू आहे आता.
ती किती तिची आईज बघ ना किती हे सो इनोसेंट.
हम्म.
एकदम काळी, कोण म्हणणारच नाही तिचे.
नाही नाही, बोच काढला.
ती अशीच आलेली.
चलो.
चलो चलो चलो, आता सगळे निघालेले आहेत. बाय बाय मनीमाऊ, बाय. आपलं एक मनीमाऊ चालली.
चालली माझ्या माहेरी.
आपल्या आपल्या बॅगा कुठे आहेत?
माझी बॅग भरून चालली का?
आपली गोव्याची बॅग कुठे?
आम्ही निघालो.
अरे हा, सॉरी. हे तुझा. मस्त फ्रेश वातावरण झाले आणि आता मोठे मम्मी, राजू मामा ते निघाले.
तुम जाओ अपनी मर्जी से, हम लाएंगे अपनी मर्जी से.
आतू शेठ, मला काय कळाले, रिझल्ट वगैरे लागलाय तुमचा?
चालली म्हटलं, माझ्या मर्जीने चालली पाहिजे का नाही?
आतू.
सात आठ दिवस मस्त.
चला मित्रांनो, आता सगळ्यांना टाटा बाय बाय करू. आपल्या मनी माऊला सुद्धा टाटा बाय बाय करू. मनी माऊची बिदाई चालली आहे आपली. हे आपलं मनीमाऊ चाललं. टाटा बाबू, बाय बाय. चला, सगळे निघालेत. या पुन्हा मामाच्या गावाला. मा- मामा भाच्यांकडे, मामाच्या गावाला.
मामाच्या खऱ्या गावाला.
मित्रांनो, अं, आज आपल्याला आतूची पार्टी आहे. का पार्टी आहे मी तुम्हाला मगाशी सांगितलेली आहे दुपारीच. तर आतूनी मोठ्या मनाने आम्हाला पार्टी दिलेली आहे, त्याच्याबद्दल आतूचं धन्यवाद. पण ती धन्यवाद कधी, ज्यावेळेस पार्टी बिर्टी होईल त्यावेळेस. उगाच आता धन्यवाद करून काय फायदा, शेट फरार झाले मग. <laughs> त्याच्यामुळे पार्टी दिल्यावर धन्यवाद करू आपण शेटचं. चला, आतूची पार्टी आज आणि आतूच्या पार्टीसाठी बोलवली आहे प्राचीनी बिर्याणी, कारण की तिला नॉनव्हेज नाही खायचंय. आणि अं, ए, मला पण मेरे को भी डाल थोडा. आमच्यासाठी नॉनव्हेज आहे. अथर्व, thank you यार, thank you so much. चला, आता आपण मस्तपैकी जेवण करून घेऊ पहिलं आणि मग ब्लॉगचा एंड पण करायचं आहे आपल्याला.
चला मित्रांनो, अन्नदाता सुखी भव असंच आम्ही आथूला आज म्हणू शकतो, कारण की एकदम छान अशी पार्टी आथूनी दिलेली आहे आज आम्हाला. मित्रांनो, वाजले आता रात्रीचे अकरा आणि वेळ झाली आपला ब्लॉग इथेच थांबवायची. अं, मस्त पार्टी दिली आथूनी आम्हाला आज. अं, त्याच्यामुळे आता मस्त जेवण झाले आपलं आणि आता अं, आपलं हॉटेल वाढून आपल्याला जायचंय घरी. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आज आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.